जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. केदारजी साठे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मंडणगड तालुक्यात भाजपा कार्यालयात हरियाणाचा विजयी जल्लोष साजरा करताना अध्यक्ष आप्पा मोरे, जिल्हा उपाध्यक्ष तसेच सर्व कार्यकर्ते,
काय शुगर वाढव. तुमची काय?
भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने नुकत्याच पडलेल्या विधानसभेच्या आता निवडणुकीचा निकाल आजच सर्वांच्या हाती आला आहे आणि त्या निकालात भारतीय जनता पार्टीने हरियाणात दणदणून विजय मिळवला आणि त्या विजयाचा विजयोत्सव आम्ही आज या मंडणगड तालुक्याच्या कार्यालयासोबत साजरा केला आहे.
सरचिटणीस सर्व उपस्थित होते.
गेले तीन टर्म, तीन वेळा आपण त्या तिथे विजय मिळवला आणि विजयाची हॅट्रिक आपण यावेळी केली आहे. नरेंद्र मोदींच्या कामाचा दणका या निमित्ताने अख्ख्या जगाने पाहिला आहे आणि हाच रिझल्ट येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत ही आपण बहुमतानी या महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून निवडून येऊ आणि सत्ता परत आपल्याकडे येईल हा मी विश्वासाने आपल्यासमोर मांडतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने या विजयोत्सवाचं अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टी यापुढे अशाच पद्धतीने जोमाने या तालुक्यात काम करेल हा आत्मविश्वास व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचा ही घोडदौड आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड सुरू आहे. विधानसभेचा निकाल हरियाणामधला आपण सर्वांनी पाहिला आहे. गेली तीन टर्म भारतीय जनता पक्षाने सत्ता राखून ठेवलेली आहे आणि याही पुढे देखील असाच निकाल पूर्ण आपल्या राज्यामध्ये येईल, त्या त्याची प्रार्थना देखील महाराष्ट्रात येईल आणि महाराष्ट्रात देखील हा सिलसिला चालू राहील. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील प्रचंड विश्वास सांगितला आहे की कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्र सत्ता देखील भारतीय जनता पक्षाकडेच राहील, अशा पद्धतीचं कामकाज पूर्ण महाराष्ट्रात आजही सुरू आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते आहेत ते अत्यंत जोमाने, विश्वासाने या निवडणुकीला देखील उद्याच्या निवड लागतील आणि महाराष्ट्रात देखील हाच निकाल आपल्याला बघायला मिळेल असा आशावाद आम्ही सर्व व्यक्त करतो. आणि नरेंद्र मोदी साहेब यांनी विकासावर जो भर दिलेला आहे, आज खेडोपाड्यातील लोकही म्हणतात की आपल्या तालुक्यात, आपल्या विधानसभेला देखील भारतीय जनता पक्षाची निशाणी हवी.
आणि निवडणुकीत तुम्ही भाग घ्या, अशा प्रकारची भूमिका तळागाळातली कार्यकर्त्यांची आजही आम्हाला सांगतायत. आणि म्हणून अशा पद्धतीची ही घोडदौड होतच राहील आणि हरण्या हरियाणाची ही जी नांदी आहे ही पूर्ण राज्यभरात, देशभरात देखील अशीच राहील असा आमचा विश्वास आहे.